राम राम कृष्ण हरी. नीलांबुज श्यामल कोमलांगं सीता समारोपित वाम भागं पानो महासायक चारु चापं नमामि रामं रघुवंशनाथम. भगवान श्री प्रभू रामचंद्रांना वंदन. संतश्रेष्ठ नाथबाबा हनुमंतराय गावबा काका आणि या जागेचं अधिष्ठान संतश्रेष्ठ श्री सावता महाराज, है ना, सावता महाराज मठ, या मठामध्ये पहिल्यांदाच येण्याचा सुयोग आहे.
संताजी.
धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, साठविला दाता त्रैलोक्याचा. ही ज्या संतांची महती, त्यांच्या मठामध्ये आज लक्ष्मण शक्तीचा योग आहे. हनुमंतराय सांगू लागले भगवान प्रभू रामचंद्रांना, स्वामी तिथं वेळ गेला ना, भरतांच्या संगतीमधला वारा लागला आणि वारा लागल्याच्या नंतर माझं अंग भक्तिमय बनलं आणि त्या भक्तिमय बनण्यानं मला कसं त्या ठिकाणी निघावं, तिथून वेळ कसा गेला हे सुद्धा कळलं नाही. क्षमा मला करा, विनंती करतात.
नाटवे देगे भान नाटवे कार्याची आठवण, नाटवे भरता भरत पण मज कपिशी कपिपण नाटवे.
आम्ही आठवायचा प्रयत्न केला तरी देव धर्म आम्हाला आठवत नाही. नवस करून आलेलो, आठवीन पाय हा माझा नवस, रात्री ही दिवस पांडुरंगा. तरी सुद्धा आम्ही आठवण केली तरी देवाचा आठवत नाही. पण आम्ही भक्तीमध्ये, त्या भक्तीच्या आठवामध्ये सर्वच त्या ठिकाणी विसरून गेलो, कार्याचं आठवण राहिली नाही.
भरते आकर्षिणी व्रती आमळली उभय स्फूर्ती, कैचा राम कैचा मारुती, उर्मिलापती स्मरे कोण.
प्रति मारुती भरतजीमध्ये एवढं आकर्षण होतं आणि संत आपलंसे ज्या वेळेला करतात ना त्यावेळेस त्यांच्यापासून दूर जावंच वाटत नाही. माझी उभय स्फूर्ती, दोघांची जी स्फूर्ती आहे ती भरताने आकर्षून घेतली. कैचा राम कैचा मारुती आणि कोण उर्मिलापती याचाही आठव राहिला नाही, सर्व विसरून गेलो देवा.
ऐसा गोविलो सर्व शक्ती मर्काटने कार्यस्थिती, उशीर लागला रघुपती, क्षमा निश्चिती मज करणे.
विवेकी असणारे माझे हनुमंतराय पण या ठिकाणी म्हणू लागले, मरकट एक पाले खाणार माकड, या माकडाला काय कळतंय, चांगलं काय वाईट काय, सर्व विसरून गेलो देवा, मला काही आठवलं नाही, सगळ्या गोष्टी विसरलो, परिणाम म्हणून तुम्ही मला क्षमा करा म्हणता.
म्हणून घातले लोटांगण, स्तुत्राण माता धरिले चरण. मज क्षमा करो रघुनंदन, अविवेकीहीन मर्कट.
माझ्या हनुमंतराय एवढा विवेक नाहीच कुणाकडे इतराकडे, कारण संत ते ते विवेका असणे की जे, संताच्या जवळ विवेक आहे, पण तरी हनुमंतराय म्हणतात मी पामर आहे, मला काही सुचलं नाही, देवा एकच करा, माझी विनवणी आहे, जोडून या कर चरणी ठेवितो माता, परिसावी विनंती माझी श्री रघुनाथा. हे हनुमंतराय प्रभू रामचंद्राला विनवणी करून क्षमा करा म्हणतात.
ऐकता कपीचे वचन, तटस्थ झाला रघुनंदन. रामे नाटले रामपण, भरत संपूर्ण कोंदला.
हनुमंतरायाच्या मुखातून वर्णन ऐकल्याच्या नंतर प्रभू रामचंद्राची स्थिती त्या ठिकाणी तशीच झाली ना, विधेय अवस्था. कारण तेही प्राणाप्रोते आवडती जे निरुते जे भक्त चरित्रात ते प्रशंसिते. भक्ताची प्रशंसा ऐकली, देव आपला राम पण मी जगन नियंता आहे या गोष्टीचा विसर पडला.
प्रेम भुलला रघुनाथ, पुढे देखे भरत. उठोनी लिंगू धावात, प्रेमाद्भुत भरताचे.
देवाला भक्त समोर दिसले, इतकं त्या ठिकाणी आवरत नाही, मन अनावर होतं. देवाचं मन प्रभू रामचंद्रजीचं अनावर झालं आणि दोन्ही हात असे पसरले आणि पसरल्याच्या नंतर भरत समजून हनुमंतरायाला आलिंगन द्यायला निघाले.
मज लागी कष्टलासी व्रत तपे सायासी, उग्र कर्मे आचरलासी उपवासी मज लागी.
समोर शरीर वज्रायसे कवळी ब्रह्मांड जो पुच्छे असे हनुमंतराय आहेत, पण तरी सुद्धा इतके प्रेमामध्ये बोलले माझे प्रभू रामचंद्र. आणि बोलल्याच्या नंतर दोरी दोन्ही भुजा आलो घेऊनी आलिंगावया लागोनी तयाचे अंग. हनुमंत भरताला त्या ठिकाणी बोलतायत, काय म्हणतात? अरे माझ्यासाठी किती कष्ट सहन केलेस भरता, असे उद्गार निघाले.
उठी तो दोघे करू भोजन सुंदर सरस राजान, सांडी वल्कलांभरण करी परिधान दिव्ये वस्त्रे.
हनुमंतराय उभा टाकलेले आहेत, पण तरी म्हणू लागले, हे भरता उठ, किती वेळ बसतो, किती तप त्या ठिकाणी करतोय, उग्र तपश्चर्या सोडून दे, वल्कलंबर टाकून दे, दिव्य अंबर परिधान कर आणि षडरस प्रकारचं भोजन करूया, असं प्रभूच्या मुखातले उद्गार आहे.
करिया भेंग मंजन सुडी जटाच्या बंधन रत्न खचित मुकुटाभरण सुंदर भूषण अंगी.